So hello guys, good morning. मी ब्लॉगला स्टार्टिंग केलेली आहे. तर मी काल तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये मी बोललेलीच, आम्ही ग्रामपंचायतीमध्ये काम आहे आमची.
तिकडे बघते.
<laughs> आम्ही बोललेलो बघा कालच्या, मी आता जो काल ब्लॉग टाकला तर त्याच्यात बोललेली ग्रामपंचायतीमध्ये मला काम आहे. तर त्या ग्रामपंचायतीमध्ये आम्ही काम वगैरे केलं. त्याच्यानंतर मग ते बोलले मुलगी कितवीला होती, तर आम्ही सांगितलं ट्वेल्थला होती. ट्वेल्थ झाली आता तिची, चांगले टक्के पडले. तर सांगितले टक्के वगैरे किती पर्सेंटेज. आणि नंतर मग ते बोलले अरे वा, तर आमच्या ग्रामपंचायतीकडून जे ट्वेल्थ झाली आहे ना त्यांना ज्यांना चांगले टक्के पडलेत एटी किंवा एटीच्या अबाव, तर त्यांच्यासाठी सत्कार ठेवणार आहोत उद्या. म्हणजे आज मी व्लॉग करते त्यासाठीच खास सत्कारासाठी व्लॉग करते खास.
आजच सत्कार आहे आणि आजच
तर ते बोलले या तुम्ही उद्या. त्यामुळे आम्ही आता चाललेलो आहोत. सकाळी म्हणजे आता साडेनऊ पावणे दहाचा कार्यक्रम सुरू झाला असेल.
आता निघालेलाच आहे.
आम्हाला जरा लेट झाला आवरायला, तर आता आम्ही दहा वाजताच निघालो आहे.
हम्म.
सो आता पुढे व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, काय काय मजा येणार आहे, काय काय गिफ्ट्स भेटतील मला पण आयडिया नाही आहे आता. त्यासाठी मला तिकडे जायला लागेल, घ्यायला लागेल तो पुरस्कार, आणि मग तुम्हाला पण त्यासाठी व्लॉग कंटिन्यू करायला लागेल. ठीक आहे, सो व्लॉग कंटिन्यू करा, ओके, स्किप अजिबात नका करू. काल पाऊसच नव्हता, मी तुम्हाला सांगितलेलं कालच्या व्लॉगमध्ये किती ऊन होतं भरपूरच, आणि स्कार्फ स्कार्फ वगैरे मी बांधलेला.
आज अचानक प्रकट झाला पाऊस, बरं वाटलं.
हो, आणि मी काल काय बोलली, पावसाचे दिवस आहेत आणि पाऊस नाही तर ऊन पडते, बापरे.
उतरते ना बेटा तुम्हाला.
तर खरंच आता पाऊस
हं?
उतरून काय करू?
पावसाला सुरुवात झालेली आहे.
कुठे जाऊ?
मी इकडे लावतो मग गाडी.
आणि गाईज आम्ही पोहोचलेलो आहोत,
कुठे जायचं पण उतरून?
हे इथं इथं तेव्हा आहेत पोर.
हे बघा
हम्म.
तिथे पोहोचलेलो आहोत. हे बघा ग्रामपंचायत
थांब बरं, गाडी इथे आतमध्ये घेते का?
चेंढरे कार्यालय.
अरे तिकडे
तर गाईज आम्ही चाललेलो आहोत, पोहोचलेलो आहोत. तर आता बघू गर्दी वगैरे आहे का. पप्पा येत आहेत, तुम्हाला गाडी दिसत असेल, दिसते का बघ पुढून, पुढून दिसते का बघ.
तेवढं ज्याला जमल.
Prajakta Prakash Chavan. सौभाग्यवती स्वाती मॅडम यांच्या शुभ हस्ते हा सत्कार होत आहे. अथर्व सचिन पाटील
हम्म, घेते.
संजयभाई आपल्या शुभ हस्ते हा सत्कार व्हावा.
ब्लॉग पण चालू आहे माझा.
जो होत आहे तो doctor Kritik Vilas Patil M B B S झालेले आहेत ते. रशियामध्ये त्यांनी शिक्षण पूर्ण केलेलं आहे. तर त्यांचा सत्कार सन्मान्य त्यांचे वडील वडील देखील या, आई वडील, तुमचा पण मोठा वाटा आहे याच्यामध्ये.
सो गाईज, फायनली झालेला आहे फंक्शन.
तुम्हाला दाखवते, थांब एक second.
सो मला फायनली भेटलेलं आहे अवॉर्ड. माझा सत्कार झालेला आहे. तुम्ही पाहिलाच असेल व्हिडिओ, मी टाकली clip.
Congratulation.
Thank you so much. <laughs> आणि भाजी वगैरे घेऊ नंतर, त्यानंतर मग आम्ही घरी जाऊ डायरेक्ट. ठीक आहे. सो आता चला मी गाडीत बसते.
बस बस बस.
खूप भारी वाटलं.
छकुली थांब, फोटो काढू दे.
सो गाईज, आता पाऊस पण भरपूर आलेला आहे. एक्साइटेड मी अवॉर्ड देण्याच्या आधी होते आणि आता भरपूर हॅप्पी आहे. सो आता पाऊस पण भरपूर जोराचा आता लाग लागतोय बघा. आता मी जाते गाडीत बसते, नाही तर भिजायला होईल, परत सर्दी वगैरे होईल. तुम्ही पाहू शकता सीन एक नंबर झाले, सगळं हिरवं वगैरे झाले, झाडं वगैरे तुम्ही पाहू शकता, एक नंबर. बस तू लवकर, मी बसते आता. मला हे फर्स्ट टाइम सन्मान चिन्ह भेटलेलं आहे. So I am lucky now. <laughs> So भारी वाटते खूप. आता मम्मीला.
वगैरे दाखवलं व्हिडिओ कॉल करून. आता दीदीला दाखवू व्हिडिओ कॉल करून, म्हणजे माझी मोठी बहीण एक, तिचा पण आहे ना तो ट्वेल्थ
इथं
मला पण बारावी आर्ट्सला भेटलेलं थर्ड करा हम्म कॉलेजमधून.
आर्ट्समध्ये तिला अं, तिचा थर्ड रँक आलेला कॉलेजमधून. सो तिचं बोर्ड लागलेलं तिथे, बॅनर लागलेला.
हम्म.
आणि ती जागा होती ना इथं कुठे
तर गुणवंत विद्यार्थी
त्यामुळे माझा पण
घ्यायला?
तिचा पण, हा तिचा पण इथेच सत्कार झालेला नगर परिषदमध्ये आणि माझा ग्रामपंचायतमध्ये झालाय.
असाच सत्कार झालेला. हा. हम्म, तिकडे झालेला. येस.
आणि तिला पण असंच दिलेलं सेम, हे हे असंच दिलेलं सेम आणि एक सर्टिफिकेट आणि एक बुक्स दिलेले.
सेम असंच दिलेलं. जर माझ्या मोबाईलमध्ये फोटो असेल. हम्म. शिवाजी महाराज विश्वास नांगरेकर.
असंच असेल आर्ट्सवाल्यांना, म्हणजे बुक्सचं, त्यामुळे त्यांना बुक्सचं तिला तिला बुक्स हे दिलेलं आणि काय दिलेलं, असं सर्टिफिकेट दिलेलं, असं सर्टिफिकेट दिलेलं.
हा, त्यामुळे दिलं असेल. सर्टिफिकेट. जर माझ्या मोबाईलमध्ये फोटो असेल तर मी नक्की अपलोड करेन.
येस. आणि जिथे आम्ही राहतो ना तिथे राजपुरोहित स्वीट्स हे सगळीकडे ब्रांचेस आहेत ना. आम्ही जिथे तरी राहतो फेमस आहे आणि खूप छान भेटतं आणि एवढं फ्रेश भेटतं.
फेमस आहे स्वीट्स फ्रेश भेटतं सगळं आणि छान.
मी राजपुरोहित स्वीट्समधून दूध घेतोय. एक मिनिट, तुम्हाला दिसत नसेल हे, मी तुम्हाला दाखवते. ते इथून आम्ही आता दूध घेतोय आणि आज शेवपुरी बनवायचा बेत आहे.
प्लॅनिंग चालू आहे. हम्म.
सो आता शेवपुरीसाठी शेव आणि पुऱ्या तिथे भेटेल आणि घरी कांदे टॅमॅटो वगैरे घरी आहे सगळं, इमली वगैरे चटणी वगैरे ती आहे घरी.
बाकीचं मटेरियल वगैरे आहेच ना? हम्म, आहेच. त्याची जर रेसिपी आपल्याला दाखवायची असेल तर दाखवूया.
येस, तुम्हाला जर संध्याकाळपर्यंत मी कंटिन्यू केला ब्लॉग तर आपण दाखवू, कारण की आम्ही संध्या हां आज पूर्ण मी रात्रीपर्यंत दाखवेल.
हा, आज डेली व्लॉग सेलिंग. हा, कंटिन्यू करू व्लॉग.
कंटिन्यू करायचं मग ठीक आहे, नाईटपर्यंत आम्ही कंटिन्यू करू ब्लॉग, इव्हिनिंग किंवा नाईटपर्यंत.
हम्म, कंटिन्यू करू.
ठीक आहे, तर तुम्हाला खूप मजा येणार आहे.
खूप मजा येणार आहे आणि बघायला पण मजा येणार आहे.
येस, सो आता आणि आता घरी जाऊ फोडू. ही बनवणार होती हाका नूडल्स सांगत होती इथपर्यंत, पण नंतर मग आम्ही बोललो हाका नूडल्ससाठी एवढी मोठी कार गा बाजारात न्यावी लागेल, तिथे एक तर भरपूर ट्रॉफिक होते, एक जरी गाडी अटकली तरी ट्रॉफिक होते, मोठी गाडी आली तर. म्हटलं आता इथून आहे ना आपण इथे शेव पण भेटतात, पुऱ्या पण भेटतात, आपण शेवपुरी बनवू ना. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, इथे बोलल्याप्रमाणे आणलेलं आहे. आता घरी इव्हिनिंगला मस्तपैकी पार्टी करू आम्ही, पार्टी.
बाय. किती टॅमॅटो?
अर्धा किलो.
हो, जागा नाही पण.
हां
आणि काय इथे आता ठेवते मी.
अर्धा किलो टॅमॅटो.
हां, थांब थांब.
भेंडी किती अर्धा का? दोघे कोण?
हां
हो, हे बघ, हेच कर.
हां, घे आता, उतरता येईल ना?
मी अशीच येते, मी असं घाबरते
घे.
जा. टमाटे निवड पण. हा.
घाबरते मी असं. थांब जरा.
घे, चालू ठेव.
ती अंगठी नीट ठेव. पप्पा ते हे आहे प्रमाणपत्र आहे, प्रमाणपत्र आहे.
हा, राहू दे ना, ते कोण नाही घेत.
पप्पा, टॅमॅटो अर्धा किलो, भेंडी अर्धा किलो.
हो हो.
चल, कर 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 कर.
काय
सफरचंद शंभर रुपयाने.
सफरचंद शंभर रुपयाचं सफरचंद, शंभर रुपयाचं सफरचंद, सफरचंद
काय? सफरचंद.
ठीक आहे.
प्राईज आम्ही सफरचंद पण घेतो.
दादा, सफरचंद आहे?
आहेत ना ते.
हा, दे शंभर रुपये. सफरचंद पण घे हा आपण. शंभर रुपयाचं दे.
एकशे वीसचे
एकशे वीसचे का?
और कितना रह गया?
चालेल, दे मग.
और भाजी कितना रह गया? किती मार्केट? हाँ, हो गया ना टमाटर अभी.
चाळीस पासष्ट एकशे पंच्याऐंशी.
हे घे.
चल नाही पाहिजे ना.
ए, इकडे दाखव.
हॅलो गाईज, सो गाईज चला आम्ही घेतलेला आहे, सॉरी आम्ही घेतलेला आहे, केलेली आहे व्हिडिओ.
घेतला.
तो भाजी वगैरे आमची घेऊन झालेली आहे.
पप्पा, हे घ्या.
सफरचंद पण घेतले खायला. दाखव काय कसं दिसते काय माहिती. ओ एक नंबर. आता आता मी कसं बॅक करते त्यामुळे एवढी आयडिया नाही. मी फर्स्ट टाइम मी बोलते बॅक कर, एकदम भारी पण येते व्हिडिओ, त्यामुळे मी बॅक करते.
वा, जेवायला बनत.
आता वरती खाली थोडंसं होत असेल.
जसं जमेल तसं घे.
येस, सो आता मी घरी जातोय आणि घरी गेल्यानंतर मी तुमच्याशी बोलते, ठीक आहे. तर गाईज मी बोलल्याप्रमाणे संध्याकाळी आमची शेवपुरी खाण्याची बेत ठरलेली आणि मग आता मी शेवपुरी इथे बघा मेनू रेडी केलेला आहे. इथे शेव त्यात आपण काढून घेतलेली आणि ते बटाटे मॅश वगैरे करून कांदे, टॅमॅटो, कोथिंबीर वगैरे सगळं घालून एकत्र असं एकजीव केलेलं आहे. आणि इथे आपल्याला लागणार आहे इमलीचं चटणी आणि टॅमॅटो सॉस वरून टाकायला. एकदम खट्टी मिठी अशी आपली शेवपुरी लागणार.
मीठ वरून घातलेलंच आहे ना?
आणि मीठ वगैरे आपण ह्याच्यातच सगळं घालून घेतलेलं आहे आणि मिक्स वगैरे सगळं एकजीव करून आपण घेतलेलं आहे.
हम्म.
आणि हे स्टफिंग हे आता आपल्याला ह्याच्यात भरायची आहे. एक तर आता आपल्याला ही स्टफिंग आहे ना, तर ते याच्यावरती अशी भरायची आहे आणि नंतर मग वरून शेव टाकून मग आपली सगळी शेवपुरी रेडी करायची आहे.
पूर्ण करते बोल.
तर पहिले आपण इथे पुऱ्या इथे सेटअप करून घ्यायच्या, एका ताटात करून काढून घ्यायच्या पुऱ्या. त्याच्यानंतर मग आपल्याला सोपं पडतं, इझी पडतं ते.
सो आता आपण इथे काय करणार आहोत?
सो आता आपण इथे दोन ताट भरून आपल्या पुऱ्या आपण काढलेल्या आहेत. आता त्याच्यानंतर पहिले आपल्याला पोटॅटोचं मॅश केलेलं हे टाकायचं आहे.
पोटॅटोचं मॅश केलेलं.
आता मी टाकते एक एक. तर आता मी इथे किसानचं फ्रेश टोमॅटो सॉस मी इथे याच्यावर टाकून घेणार आहे. तर आता मी टाकलेला आहे सॉस आणि आता आपण त्याच्यावरून टाकणार आहोत ही बारीक शेव. सो गाईज, शेवपुरी आपली इथे रेडी झालेली आहे. खूप यम्मी दिसते, खायला पण एक नंबर झाली असेल शंभर टक्के. आता मी खाऊन बघते कशी झाली शेवपुरी.
कसं लागलं कसं लागलं एकदा एकदा खाऊन बघ.
हम्म. एक नंबर, एक नंबर. तुम्ही पण म्हणजे तुम्ही पण नक्की म्हणजे नक्की ट्राय करा आणि मला सांगा कशी होते. आमची तर एक नंबर झाली आहे, म्हणजे बाहेरपेक्षा तर घरगुती शेवपुरी एक नंबर मस्त झाली आहे. आणि आता मी शेवपुरी सगळी खाते, तुम्ही पण या खायला. भूक लागली आहे गाईस. आता सगळे फिनिश करणार आहे शेवपुरी. सो ब्लॉग मी आता इथेच एंड करते. लवकरच आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. तर असेच मी नवनवीन व्हिडिओ एकदम तुमच्यासमोर सादर करणार आहेत आणि रोज डेली रुटीनचा आणि डेली ब्लॉग मी टाकायचा प्रयत्न करीन, जसं जमेल तसं मी टाकायचा प्रयत्न करेन. आणि तुम्हाला ब्लॉग्स माझे कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा, कमेंट ओके. आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण लवकरच भेटू. Bye bye.